अमित ठाकरे यांनी रक्षाबंधन सोहळा साजरा केलाय. बहीण उर्वशीनं राखी बांधून त्यांचं औक्षण केलं. अमित ठाकरे आणि यश देशपांडे यांना तिनं राखी बांधलेली होती. त्या दरम्यानची हे दृश्य आपण बघू शकतोय. अमित ठाकरे यांनी सुद्धा राखी पौर्णिमेचा सण आहे तो उत्साहात साजरा केलेला आहे. त्यांची बहीण उर्वशी यांनी त्यांना राखी बांधली, त्या दरम्यानची हे दृश्य. तर अमरावतीमध्ये आमदार रवी राणा यांना हजारो लाडक्या बहिणींनी राख्या बांधल्या. आमदार रवी राणा यांचं सामूहिक रक्षाबंधन साजरा करण्याचं यंदाचं हे सतरावं वर्ष आहे. त्या दरम्यानची आपण हे दृश्य बघू शकतोय. अमरावतीमध्ये सामूहिक रक्षाबंधन झालं, सतरावं वर्ष आजचं, आणि त्या दरम्यान रवी राणा यांना महिलांनी राख्या बांधल्या. अमरावती जिल्ह्याचे काँग्रेसचे खासदार बळवंत वानखेडे आणि माजी मंत्री काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकूर यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीने रक्षाबंधन सोहळा साजरा केलाय. माजी मंत्री यशोमती ठाकूर आणि खासदार बळवंत वानखेडे यांना ओवाळणी घालत राखी बांधण्यात आली आणि आशीर्वाद रूपी यशोमती ठाकूर यांनी आपले दादा बळवंत वानखेडे यांना संविधानाची प्रस्ताविका भेट देत भारतीय संविधानाचं रक्षण करतील अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. तर राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनीही रक्षाबंधन साजरा केलाय. घरकाम करणाऱ्या आदिवासी महिलेनं त्यांनाही राखी बांधली. भोयर यांना बहीण नसल्यानं घरकाम करणारी महिला ही दरवर्षी राखी बांधते आणि याही वर्षी तिनं राखी बांधलेली होती. त्या दरम्यानची हे दृश्य.